हाय, तर आज करणार आहे सुकटची मिरची करणार आहे आणि ती मीच बनवते. तर सुकटची मिरची बनवण्यासाठी एवढा कांदा हा कापून घेतलाय आणि सुकटची चटणी करण्यासाठी ही सुकट पण निवडून ठेवली आहे. तर आता बाई तव्यावर कांदा परतण्यासाठी टाकतीये, स्वच्छ धुवून पण घेणार आहे. तर तव्यावर तेल टाकून कांदा परतायला ठेवलाय. तर कांदा बघा असा थोडा थोडा गुलाबी व्हायला लागलाय. कांदा परततोय. खरं तर थोड्याशा गप्पा पण मारायच्या आहे तुमच्याशी. म्हणजे चॅनल आमचा मॉनिटाईज झाला या गोष्टीचा खूप खूप आनंद आहे. ॲक्च्युली मी जॉब करत यूट्यूबवर व्हिडिओ पण टाकत होते आणि अतिशय कमी मेहनतीचा माझा हा चॅनल आहे. म्हणजे याच्यावरच्या व्हिडिओ एडिटिंगला पण मला फार काही वेळ लागायचा नाही. आणि माझा दुसरा पण यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर मी माझ्या माझ्याच व्हिडिओ टाकत असते. मी हा यूट्यूब चॅनल आईवडिलांचा सेपरेट का ओपन केला होता त्याचं आज खरं कारण सांगते. माझा स्वतःचा एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावर मी आईवडिलांच्या व्हिडिओ टाकायची आणि त्या व्हिडिओ कुठेतरी दूर असणारे माझे भाऊ बहीण पाहायचे आणि त्यांना पण छान वाटायचं की आपले आईवडील कसे आहे काय वगैरे कळायचं त्यांना. म्हणजे आजारी असले की ते पण मी दाखवायची, ते जसे असतील तसे मी दाखवायची. पण माझ्या त्या चॅनलवर झालं असं की मला एक निगेटिव्ह कमेंट आली आणि ती निगेटिव्ह कमेंट खूप मोठी होती. म्हणजे ती कमेंट वाचल्यानंतर मी 2 दिवस खूप डिस्टर्ब झाले आणि असं वाटलं की नको, आता इथून पुढे यांच्या व्हिडिओ टाकायच्या नाही. कारण ती निगेटिव्ह कमेंट जी होती त्या निगेटिव्ह कमेंटमुळे मी हा चॅनल ओपन केला आणि कुठेतरी माझ्या डोक्यात असं काही उद्दिष्ट नव्हतं की मी आईवडिलांच्या जीवावर पैसे कमवेल वगैरे, असा माझा हेतू नव्हता. माझा फक्त एक प्लेन हेतू होता की आपले आईवडील जे आहेत ते आपल्या भावांना व्यवस्थित दिसतील, आपले नातेवाईक पाहतील, असाच माझा एकमेव हेतू होता. पण त्या निगेटिव्ह कमेंटमुळे माझी मानसिकता खूप खराब झाली आणि मी व्हिडिओ काढणंच बंद केलं आईवडिलांच्या. मी फक्त तिथं माझ्या माझ्याच व्हिडिओ टाकायची. तर मग मी जी निगेटिव्ह कमेंट होती ती मी माझ्या भावांना सांगितली पण की मला अशी अशी कमेंट आली, त्यामुळे माझी व्हिडिओ काढायची इच्छाच नाही राहिली. मिरची खूप छान परतलेली आहे, मी काढून घेते. तर आता इथे मी सुकट स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आता या तव्यावर अशी टाकते भाजण्यासाठी. आता यामध्ये एक बरगड तेल पण टाकलंय सुकट भाजण्यासाठी. तर हे पहा, इथे सुकट खूप छान तेलामध्ये परतली आहे. आता मी सुकट अशी साईडला करून घेतली आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकते.
त्यामध्ये हळद पावडर टाकते, ही लाल मिरची पावडर टाकते, त्यानंतर थोडीशी धना पावडर पण टाकते. असं मिक्स करून घ्यायचं असं याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये हा कांदा पण टाकून द्यायचा, मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे एवढं चवीनुसार मी मीठ टाकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये गप्पा एवढ्याच. आणि हा चॅनल का काढला होता, कोणी सांगितलं होता ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता माझी सुकटीची चटणी पण झाली आणि आम्ही जेवायला बसणार आहे. तर हे असं आहे आज आमचं जेवणाचं ताट, ज्वारीची भाकरी आणि सुकटीची चटणी. या तुम्ही पण जेवायला. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.